नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
अट्टल मोटरसायकल चोरट्यास अटक, 12 मोटरसायकल चोरींचे गुन्हे उघड, 6 लाख रुपयांच्या गाड्या जप्त. कोल्हापूर जिल्ह्यात वाहन चोरीला आळा घालण्यासाठी पोलिसांनी केलेल्या धडक कारवाईत अट्टल चोरटा अजय बाळासो पटकारे (वय 41, राहणार कोल्हापूर) याला अटक करण्यात आली आहे. या कारवाईत 6 लाख रुपये किमतीच्या 12 चोरीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आल्या. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकानं सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक माहितीच्या आधारे तपास केला. पोलीस अंमलदार लखन पाटील व सागर माने यांना आरोपींबाबत माहिती मिळाल्यावर बेळंकी (ता. मिरज) येथे छापा टाकून आरोपीला हिरो इग्नायटर मोटरसायकलसह अटक करण्यात आली. चौकशीत आरोपीनं कोल्हापूर व सांगली जिल्ह्यात 12 मोटरसायकल चोरीची कबुली दिली आहे. त्याच्याकडून जप्त करण्यात आलेल्या मोटरसायकलींमध्ये Hero Igniter, Hero Honda Passion Plus, Hero Activa, Honda Activa, TVS motorcycle आदींचा समावेश आहे. अजय पटकारे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात 27 गुन्हे नोंद आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव आणि त्यांच्या पथकाने केली.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.